अठ्ठावीस सप्टेंबर अनुसंधानात राहिल्यावर अभिमान गळून जातो अभिमान सोडून जो ग्रहस्थाश्रम पाळील तोच खरा परमार्थी अभिमान सोडल्याने ग्रहस्थाश्रम चांगला होतो मी म्हणेन तसे होईल असे कधीही म्हणू नये अभिमानाच्या पायावर उभारलेली इमारत दळमळीत होणारच अभिमान हा देहाचा व तत्संबंधी विषयाचा असतो अभिमानाचे मूळच काढून टाकावे म्हणजे मी देहाचा आहे म्हणतो हेच काढून टाकावे हा देह माझा नाही हे आपल्याला पटते पण अखंड सहवासाने आपले त्यावर प्रेम जडते एकदा देहावर प्रेम जडले म्हणजे मग अभिमान आला त्याच्या पाठोपाठ लोभ क्रोध येणारच अभिमान म्हणजे मी करता ही भावना असणे ही भावना टाकून काम केले तर व्यवहारात कोठे नडते आपल्या देहाचा व मनाचा फार निकटचा संबंध आहे पण देह केव्हा तरी जाणार असल्याने त्याला इतके महत्व नाही नुसता जाडजूड देह कामाचा नाही आपले मन तयार झाले पाहिजे मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतले म्हणजे मग अभिमान रहित होता येते नेहमी भगवत भजनात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे अभिमान शिवणार नाही डोळ्यात पाणी आणून भगवंताला आळवावे त्याला शरण जावे भगवंत कृपा केल्याशिवाय राहणार नाही आपण आपल्या मर्यादा ओळखून वागावे अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावी असे जोपर्यंत आपल्याला वाटत आहे तोपर्यंत व्यवहाराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो आपण केला पाहिजे पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचे फळ भगवंतावर सोपवावे आणि जे काही घडेल त्यामध्ये समाधान मानावे आपले अंतःकरण नेहमी शुद्ध ठेवावे रात्री निजण्यासाठी अंतरणावर पडले असता आपण आपले अंतरंग शोधून पाहावे की मी कोणाचा द्वेष मत्सर करतो का तसे असेल तर ते मनातून जबरीने काढून टाकावे ते थोडे जरी शिल्लक राहिले तरी आपल्या परमार्थाच्या आड येणार आहे आपल्या मनाने आपल्याला निश्चयाने असे सांगितले पाहिजे की मी कोणाचाही द्वेष करीत नाही आपले अंतःकरण इतके शुद्ध व सरळ असावे की आपण कोणाचा द्वेष मत्सर करू नयेच नाही परंतु दुसरा कोणी आपला द्वेष करीत असेल ही कल्पनासुद्धा आपल्याला येता कामा नाही एखाद्याने बारा वर्षे एखाद्या घराची वहिवाट केली तर कायद्याने ते घर त्याचे होते असे जर होऊ शकते तर बारा वर्षे तपश्चर्या करून म्हणजे मी भगवंताचा आहे या देहाचा नाही असे अखंड अनुसंधान ठेवून आपल्याला भगत स्वरूप का होता येणार नाही जो आत बाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानाने भरून राहील तोच खरा ज्ञानी होय आणि जाणीव ज्याप्रमाणे देहाला व्यापून असते त्याप्रमाणे भगवंताचे स्मरण ज्याचे मन व्यापून टाकील तोच खरा साधक तोच खरा अनुसंधानी आणि तोच खरा मुक्त समजावा श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार नामाविन जगणे ते खरेच लाजीरवाने સર્વિ નામા લગા જન્માાર્થક કરણ ઘ જય શ્રીરામ